बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
एकटेपणाने वास्तव्यास असलेल्या ज्येष्ठांचा एकटेपणा दूर व्हावा, त्यांना काही क्षण आनंदात व्यतीत करता यावेत, सुरक्षेबाबत त्यांना सजग बनवावे या हेतूने आचरा पोलीस स्टेशनतर्फे पोलीस निरीक्षक प्रदीप पवार यांनी ज्येष्ठ नागरिकांसोबत दीपावली साजरी करत भेटवस्तूही दिल्या. सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या संकल्पनेतून या वर्षाची दिवाळी ज्येष्ठ नागरिकांसोबत साजरी व्हावी या उद्देशाने तसेच वाढत्या ज्येष्ठ नागरिक फसवणूक घटना, समाजात घडत असलेल्या सायबर क्राईम, सायबर बँकिंग फसवणूक, विविध जाहिरातीद्वारे होणाऱ्या फसवणुकीबाबत सिंधुदुर्ग पोलीस दलाने आचरा पोलीस स्टेशन कम्युनिटी पोलिसिंग अंतर्गत सिंधुदुर्ग पोलीस संवादातून आधार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोक कांबळी, रामेश्वर सार्वजनिक वाचन मंदिरचे संचालक भिकाजी कदम, ज्येष्ठ नागरिक श्रीमती जानकी औदुंबर तावडे देऊळवाडी, श्रीमती राजश्री राजाराम परब डोंगरेवाडी, श्रीमती सावित्री नारायण घाडी देऊळवाडी, श्रीमती गुलाब कानू सकरू, मंदाकिनी रामचंद्र टिकम, नीता प्रकाश पांगे, सहदेव हिर्लेकर यांसह अन्य ज्येष्ठ नागरिक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मीनाक्षी देसाई, तुकाराम पडवळ, पोलीस पाटील विठ्ठल धुरी, जगन्नाथ जोशी, सौ तन्वी जोशी, अमोल पेडणेकर यांसह अन्य पोलीस पाटील आदी उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.